आणि श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक सांगल्यांना जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय दत्ताबापू अनपट, दत्तात्रय गुंजवटे माजी सभापती Phaltan पंचायत समिती, त्याचबरोबर नंदुमामा गावडे, विश्वासदादा गावडे माजी जिल्हा परिषद सदस्य, त्याचबरोबर बुरुंगली साहेब, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शंभूराज पाटील, त्याचबरोबर दत्तात्रय शिंदे मामा, ग्रामपंचायतचे सर्व जे सदस्य बॉडी आहे त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. टाकळवाडे गावच्या प्रथम नागरिक सरपंच आशाताई सांगळे, मोहिनीताई करे, त्याचबरोबर शोभाताई जाधव, त्याचबरोबर पोपटराव मुळीक, सरपंच आणि उपसरपंचांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पुढच्या लाईनमध्ये बसायचं आहे. आज या ठिकाणी विविध विकास कामांच्या भूमिपूजनाचा आणि उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपण सर्व मान्यवर मंडळींचा सत्कार ग्रामपंचायत टाकळवाडे यांच्या वतीने करण्यात यावा असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी फेटेवाल्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आमदार साहेबांनी बाबांना या ठिकाणी फेटे बांधायचे आहेत. त्यानंतर आपण सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत. टाकळवाडे आणि पंचक्रोशीतून आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं या ठिकाणी ग्रामपंचायत टाकळवाडीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत. हे बाजूला जे गावचे सरपंच गणेश भगत यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनाही या ठिकाणी संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा यांच्या राज्यगटावर सन्मान सन्मान त्याचबरोबर त्याचबरोबर बरोबर सत्कार सत्कार श्री श्री या ठिकाणी सांगळ्यांना यांचा सत्कार या ठिकाणी कल्याण युरे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी मार्केट कमिटीचे नवनिर्वाचित सदस्य सरपंच राहुल बापू युरे, दादासाहेब पवार यांचा सत्कार पोपट फौजी यांनी करावं, ग्रामपंचायत सदस्य अशी मी त्यांना या ठिकाणी चेअरमन खुसपे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी सुनील विंड बेटू पाटील यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी सत्कार नारायण येवरे यांच्या हस्ते व लहान मुलांच्या जी काही खेळण्यासाठीचं त्या ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्वांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचं आहे. कार्यक्रमासाठी वास्तविक पाहता तिनं स्वागत या ठिकाणी करतो आणि आज झालेला आहे आणि ज्या या त्यांच्या माध्यम महाराज या सगळे कामं सगळीच परत त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी आमदार साहेब असतील त्यांच्या माध्यमातून माझी फॅमिली कायमच राहिलेली आहे. आणि त्यासाठी आहे की सुसंस्कृतपणा नेहमी त्या ठिकाणी उभा केलं आणि त्या सगळ्यांसाठी तर आपल्यातला भाग आहे दुष्काळी भाग सेवा दिल्या.
साखर कारखाना बाळासाहेब सांगळे संकल्पा म्हणून ते खांडेकर वस्ती रस्ता आणि अनेक विकास, मला वाटतं 3-3.5 वर्षापूर्वी कार्यक्रम एक झाला, काही आलं. अपक्षांची फार मोठी संख्या जवळपास त्या बदल्यात आणि रामराजे साहेबांची त्यावेळेस मी ऐकलं की रामराजांच्या ते पाणी या ठिकाणी आपल्याला वापरायला मिळत.
आपला निरा उजव्या कालव्यामार्फत अनेक लिफ्ट झाले, 5-5 रामराजेंच्या सारीशी त्या ठिकाणी गेली, परंतु अनेक प्रयत्न केले केलेला आहे. त्याचबरोबर आताची झोनबंदी उठली, आज संपूर्ण श्रेय ते रामराजकोडीचं पाणी आले तिकडं मजुरी म्हणून मजुरीसाठी येईल की निराच्या माध्यमातून हो, कशा पद्धती माध्यमातून हो, कशा पद्धतीने झाले हे तुम्ही डोळ्यांनी बघितलं. आता हो म्हणता एक वर्षाचा कालखंड झाला आणि तुम्ही जर बघितलं की गेल्या एक वर्षामध्ये रामराजे साहेबांनी, दीपकराव चव्हाण साहेबांनी, बाबांनी आपल्याला निधी दिला. ठीक आहे, एक वर्षाचा कालखंड तर गेला बिगर सत्तेचा, परंतु अजूनही असंच 2-3 वर्ष निघून जातील. परंतु तालुक्यामध्ये जे जे गरजेची कामं होती, जे जे अडचणीचे प्रश्न होते, शेती महामंडळाचा सुद्धा प्रश्न असेल, श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला यश आलेलं आहे. झाल्या गेल्या गोष्टी विसरून जा. आणि माझी कार्यकर्त्यांना विनंती की आता जिल्हा परिषदची निवडणूक आहे, एक एक दोन दोन तीन तीन गटाचे निवडणूक आपण जर जिंकली तर संपूर्ण तालुक्याचं सुद्धा चित्र या ठिकाणी बदलणार आहे. आपण बघतोय त्या ठिकाणी शासनाने जाहीर केल्यात की कर्जमाफीसारखी योजना मागे राहिली आणि तालुक्यामध्ये बांधकाम कामगारांना अनेक दाखवून त्यांना प्रचंड किंवा जिल्हा परिषदला प्रचंड यश द्या, एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू.
आपले विचार काही संस्थांचे चेअरमन आहेत. केला कारखाना झाला. माझ्या माहितीप्रमाणे 1933 जे आत्तापर्यंत दिलं आणि आत्ता नंतर नंतर श्रीमंत रामराजे असतील, बाबा असतील, रघुनाथराजे असतील, अगदी त्यांनी आत्ताच सांगितलं उद्योगचा प्रश्न असेल, असे वेगवेगळे प्रश्न 100% सोडवलेले आहेत. सोडवण्याचा प्रयत्नामध्ये Phaltan तालुक्यातली जेवढी गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये विकास कामं, अगदी मंदिराच्या वेगवेगळी कामं आता त्यावेळेसच बाबांनी आव्हान केलं होतं. आता सांगितलं की 5 ते 6 कोटीची कामं आणि आता नवीन रस्ता 5 कोटीचा, अशी वेगवेगळी विकास कामं हे आता.